Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत आणि राज्यभरामध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. पोलीस भरतीसाठी जर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण या तीन विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतील आणि या तीन विषयांसाठी तुम्हाला दुसरं काहीच करावं लागत लागणार नाही. अशा पद्धतीनं यामधून तुमची तयारी होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, सकाळ या वर्तमानपत्राने ही माहिती दिलेली आहे की पोलीस भरतीच्या एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार, जागा सतरा हजार सातशे एक्केचाळीस आणि अर्ज सतरा लाख शहात्तर हजार, वीस मे नंतर मैदानी चाचणी. आता याच्या पुढे पहा माहिती काय दिलेली आहे त्यांनी. तर या ठिकाणी पहा, राज्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत पंधरा एप्रिलला संपली आहे. राज्यातील तब्बल सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यानुसार एका पदासाठी एकशे दोन उमेदवार भरतीच्या रिंगणात असतील हे स्पष्ट झाले आहे. पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदान मैदानी चाचणी होणार आहे. त्यात शंभर मीटर व सोळाशे मीटर धावणे, महिलांसाठी आठशे मीटर आणि गोळाफेक असे प्रकार घेतले जातील. त्याच्यानंतर मैदानी चाचणीत उमेदवारास किमान चाळीस टक्के गुण मिळणे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी दहा उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील. शंभर गुणांच्या लेखी परीक्षेत किमान चाळीस टक्के गुण अपेक्षित आहेत. मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवल्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानुसार पोलीस शिपायांची निवड होणार आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी संपेल आणि त्यानंतर मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन असल्याची माहिती गृह विभागाच्या प्रशिक्षण व खास पथके विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिली. आता पुढे पहा, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून अनेक जिल्ह्यातील तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. या पार्श्वभूमीवर दररोज सकाळी सहा ते दहा या चार तासातच मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. साधारणतः तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन असून ऑक्टोबर अखेर या भरतीत निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होईल. आता अशा पद्धतीने ही माहिती त्यांनी दिलेली आहे.
स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती चारशे अठरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. याच्यामध्ये गणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. तसंच त्यांनी पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि भाग दोन ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरतीसाठी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.